तर मंडळी, या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे की मी घेतलेली मोठी रिक्स, ती म्हणजे नवीन साडीवरचं अस्तरचं ब्लाऊज कटिंग केलं आणि तेच अस्तरचं ब्लाऊज मी स्टिच केलेलं आहे. बट ते स्टिचिंग करताना मला काही प्रॉब्लेम आले का किंवा मी व्यवस्थित स्टिच केलं की नाही ते बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. बघत राहा blog.
Welcome to my blog. मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो तुम्हाला माहितीच आहे की मी अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग केली आहे, तेही खूप मोठी रिस्क घेतली आहे. माझ्या नवीन साडीवरचं ब्लाऊज मी शिवलं आहे. सो मलाही माहिती नाही आज काय होणार आहे, फिंगर क्रॉस. बट स्टिचिंग सुरू करण्याच्या आधी मला माझ्या मुलीने सांगितलं आहे की त्याच्यासाठी टाचण्या लागतात. सो मला माहिती नाही आहे टाचण्याची काय भानगड आहे. आणि डोर, हो ते तर नक्कीच बॅक साईडला जो नेक आहे त्याला बांधण्यासाठी डोरला हवीच आहे. बट हे टाचणीची काय भानगड आहे ती आता घरामध्ये नाही आहेत. सो आता आपण जाऊया शॉपमध्ये टाचण्या आणायला. तर आता मग जाऊया. सो फायनली आपण आला शॉपमध्ये टाचणी आणि डोर घ्यायला. ओके, सो भैयाने दिली आहे टाचणी. सो आता आपण यांना करायचं आहे पे आणि जाऊया घरी. सो मंडळी, आपण आलो आहे आता घरी आणि मी घेतला आहे ब्लाऊज स्टिच करायला आणि माझ्या मुलीला मी कॉल केला होता, तिच्याशी माझं बोलणं झालं. सो तिने मला इन्स्ट्रक्शन्स दिले आहेत की हे अस्तरचं ब्लाऊज आहे, त्याला सुरुवातीला काय करायचं, कसं स्टिच करायचं आहे. सो मी आता ते इन्स्ट्रक्शन फॉलो करणार आहे आणि तिने सांगितल्या ट्रिकनुसार टिपनुसार आता मी हे ब्लाऊज शिवायला घेणार आहे. सो चला करूया स्टार्ट ब्लाऊज शिवायला.
खरं सांगायचं झालं तर मंडळी, खूप किचकट गेलं मला हे ते अस्तर साईडला व्हायचं आणि कपडाही साईडला व्हायचा. खूप म्हणजे इरिटेट झाले होते मी की आता करायचं नेमकं काय. पण तरीही मी माझ्या मुलीला कॉल केला, तिला व्यवस्थित विचारलं आणि तिने मला सांगितलं. सो तसं तसं मी फॉलो केलं आणि तुम्ही बघतच आहात की मी क्रॉस पट्टी जी सॉरी साईड पट्टी जी आहे ती व्यवस्थित स्टिच केली. तशीच मी दुसरी पण स्टिच केली. म्हणजे आपण जेवढेही पार्ट आहेत तेवढे असे स्टिच करायचे आहेत. थोडे किचकट आहे माझ्यासाठी, नवीन आहे, कारण उलटी साईड सीधी साईड, कपड्याचा खालचा वरचा भाग हे सर्व बघून मला स्टिच करायचं आहे. आणि तेही कपडा थोडा किचकट आहे, कॉटनचाही नाही आणि साडीचा कपडा असल्यामुळे मला खूप इरिटेट झालं. बट आता अस्तरचं ब्लाऊज आहे, शिवायचं आहे, तेही नवीन साडीवरचं म्हटलं तर रिस्क तर घेतलीच आहे मी. सो हळूहळू बघूया आता पुढे काय होत आहे. बघा, तुम्हाला दिसतच आहे मला किती इरिटेट होत आहे हे सगळं. ओके, सो कटोरीचा तर झाला आता फायनल. तो असाच मी दुसरा भाग तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघतच आहात. सी, दोन्ही पण माझे भाग तयार करून झाले, म्हणजे साईड पट्टी पण झाली आणि कटोरीची झाली, दोन्ही आता झाले. बाकीचे सर्व पार्ट एकूण एक पार्ट सगळेच असे स्टिच करायचे आहेत. सो आता मी ते सर्व स्टिच करणार आहे. तर तुम्ही बघतच आहात, अस्तीने मी तशी स्टिच केली. खरंच सांगते, अस्तीनलाही मला खूप इरिटेट झालं, कारण कपडा साईडला होत होता आणि खालचा कपडा थोडा किचकट आहे, बघा तुम्ही. सो हे करताना खरंच मला खूप वेगळं, म्हणजे आपण जे साधे कटोरीचं ब्लाऊज म्हणतो त्याच्यापेक्षा हे खूप वेगळं आहे, परत परत स्टिच करावं लागतं. सो हे तर हे सगळं झालं आहे आणि टोटली सर्व पार्टी माझे स्टिच करून झालेले आहेत. बघा, एकूण एक पार्ट मी स्टिच केलेला आहे. खूप उशीर लागला मला, समथिंग दोन तास तरी <laughs> लागले असतील याला, कारण खूप इरिटेट झाले होते मी हे करून करून. तुम्ही बघतच आहात.
तर ब्लाऊजचा हा आहे बॅक साईडचा पार्ट आणि हा करताना मला माझ्या मुलीने सांगितलं होतं जेव्हा तुम्ही हा करणार तेव्हा मला कॉल करा. सो मी तिला कॉल केला आणि तिने मला इन्स्ट्रक्शन्स दिले की याची थोडं वेगळं आहे, याला तुम्ही स्टिच करू नका, सुरुवातीला याला टाचण्या लावा. सो आता मला कळालं की टाचणीची एक्झॅक्टली भानगड काय आहे. सो त्या टाचण्या मी सर्व त्याला टोचून घेतल्या त्या पार्टला, कारण तो इकडे तिकडे कपडा सरकायला नको. आणि दुसरं म्हणजे ब्लाऊज जे माप काढलेलं आहे त्याच्या खालचं, सो ती बाजू सरळ घ्यायची उलटी घ्यायची याच्यामध्ये माझं कन्फ्युजन होतं, तेही तिने दूर केलं. कारण आधीचे जे पार्ट होते ते खालचे मी सरळ घेऊन स्टिच केले होते, बट याच्यामध्ये याचा पार्ट उलटा घेऊन स्टिच करायचा होता आणि सरळ मी टाचण्या त्याला लावून घेतल्या, because मला नंतर प्रॉब्लेम यायला नको, कारण नवीन बिगनर असल्यामुळे कपडा इकडे तिकडे सरकू शकतो म्हणून तिने मला सांगितलं. आधी मी कन्फ्यूज झाले होते की टाचण्यांचं काय आहे, कारण मलाही माहिती नव्हतं, बट तिने सांगितले की या टाचण्यांचा वापर करा आणि पूर्ण ब्लाऊजला स्टिच करून घ्या टाचण्यांनी आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती शिलाई मारा. सो मी तसंच इन्स्ट्रक्शन फॉलो केलं, सर्व टाचण्या लावल्या, तुम्ही बघतच आहात. वेळ लागला मला, सो काही प्रॉब्लेम नाही. आणि हो, मी स्टिचही करून घेतला आणि खूप छान स्टिच झाला. आता त्या टाचण्या काढून घेते. बघा तुम्ही किती छान स्टिच केलं आणि मला खरंच कुठं प्रॉब्लेम आला नाही हे स्टिच करताना, हे सगळं महत्त्वाचं. आणि स्टिच केल्यानंतर तो पार्ट मला उलटा करायचा आहे, because त्याला उलटं करून हे बघा त्याला आतमध्ये घेऊन याच्या वेळेस मी कन्फ्यूज झाले की हा पार्ट माझ्याच्याने व्यवस्थित होत नव्हता आणि त्याला उलटं करायच्या आधी मला त्याचा जो मेन फॅब्रिक उरलेला आहे तोही कट करून घ्यायचा होता. त्याला छोटे छोटे कट्स मारायचे होते, कारण जेव्हा मी त्याला नंतर एक टिप मारणार तर ती व्यवस्थित येणार. आता बघा तुम्ही, मला ते उलटंही करताना खूप प्रॉब्लेम येत होता, कारण तो कपडा एक म्हणजे होत नव्हता व्यवस्थित उलटा माझ्याच्यानी. सो तुम्हाला दिसणारच आहे ते आता. बघा मंडळी, इथे माझा गोंधळ झाला, मला सुचत नाही आहे हा कपडा एक्झॅक्टली करायचा कसा. नंतर थोडं माइंड रिलॅक्स केला आणि परत एकदा विचार केला कसं करायचं आणि केलं, व्यवस्थित केलं. थोडा गोंधळ झाला माझा, बट नंतर आलं ते व्यवस्थित. बघा तुम्ही बघतच आहात. It's okay, काही प्रॉब्लेम नाही, नवीन आहे, कळायला उशीर लागतो. त्याच्यानंतर मला तिथून अशी टीप घ्यायची होती, बट व्यवस्थित आलं, कुठं कपड्याला घडी पडली नाही शिवणकाम करताना किंवा काही, आणि कपडाही उलटा शिधा झाला नाही, कारण तिने सांगितलेलं होतं की तसंच करा करायचं म्हणून मी केलं. बघा तिथं ती टीपही मारलेली आहे, गडा कुठं फाकलाही नाही, तिरपा वगैरे झाला नाही, छान झाला. तशाच प्रकारे आता बघा बाकीचंही मला करायचं आहे. सो मी ते सर्व स्टिच करून घेतलं आणि त्याला त्याचा जो फॅब्रिक आहे तो मला कट करायचा आहे. सो तो फॅब्रिकही आता बघा मी थोड्या वेळाने कट करते. त्या कपड्यावरती शिलाई मारल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड उरलेला आहे तो मला कट करायचा. मी खूप हळूहळू सीझर चालवत आहे because मी नवीन आहे, भीती वाटते कपडा कट होण्यासाठी. तर बघा मी त्याला कट केला आणि असेच मला सर्व जे पार्ट आहेत कट करायचे आहेत. सो तेही मी खूप चांगल्या प्रकारे कट केले आहे, कुठे एक्स्ट्रा कपडा जाऊ दिला नाही किंवा कुठेही कमी पडू दिला नाही, व्यवस्थित कट केलं सर्व. आणि आता हे पार्ट मला व्यवस्थित जोडायचे आहे. बघा तुम्हाला छान दिसतच असेल, पण कमेंट करून नक्की सांगा की व्यवस्थित येत आहे की नाही किंवा कुठं काही चुकलं आहे का. सो नक्कीच मी एक्सायटेड आहे त्या कमेंटसाठी. सो आता एकूण एक पार्ट मला त्याला जोडायचा आहे.
खरी गंमत तर इथं आहे, जेव्हा कटोरी आणि साईड पट्टी जोडायची असते तेव्हा खूप कन्फ्युजन होते माझं. सो माझ्या मुलीने सांगितलं की दोन्ही क-, साईड पट्टी आणि दोन्ही कटोरी अमोरासमोर ठेवायच्या, एकावर एक ठेवायच्या, म्हणजे तुमचं कन्फ्युजन दूर होणार आणि तुम्हाला नंतर गोंधळ उडणार नाही तुमचा. सो मी तसंच करते नेहमी ब्लाऊज शिवताना. तुम्हाला ऐकताना थोडं वेगळं वाटत असेल पण माझ्यासाठी खूप बेस्ट ट्रिक आहे ही. बघा, आधी मी दोन्ही त्यांना जसं शिवायचं आहे तशाच त्या तशा फोल्ड केल्या आणि तशाच्या तशा उचलून मी त्या शिवायला घेते, कारण मी नवीन आहे, मला खरंच नाही कळत लवकर, मी खूप कन्फ्यूज होते. आणि तशाच्या तशा घेऊन मी त्या स्टिच करते, म्हणजे नंतर गोंधळ उडायला नको आणि त्या व्यवस्थित यायला पाहिजे. आणि खरंच सांगते, नंतर त्या व्यवस्थित येतात, मला परत त्या खोलायची गरज पडत नाही आणि मला कुठलाही त्रास येत नाही शिवताना, कारण ऑलरेडी त्या मी त्या त्याच्यावर त्या घड्या टाकलेल्या असतात की कुठली पार्ट कसा शिवायचा आहे. So thanks for my daughter. So बघा किती छान झालेला आहे, हो ना? प्लीज कमेंट करून नक्की सांगा. मला तर आवडलं बाबा, बघा किती छान वाटत आहे, म्हणजे कुठं चूड पडलेली नाही किंवा काही नाही. सो म्हटलं चला एक पार्ट आपण कंप्लीट करून घेऊया कटोरीचा. सो मी आता तो मार्किंग वगैरे करून घेत आहे, जसं जसं मार्क करायचा असते तसा तसा थोडा हळूहळू उशीर लागत आहे. सो काही ठीक आहे ना. सो मा मार्किंग केल्यानंतर आता मी त्याच्यावरती स्टिच करणार आहे, म्हणजे एक पार्ट माझ्या कटोरीचा तयार होऊन जातो. कटोरीवरचा टक्स दिल्यानंतर बघा किती छान दिसणार आहे आता कटोरी, कुठं काही वाटत नाही आहे मला, खूप छान पार्ट आला आहे हा. आणि याच्यानंतर लावायची आहे त्याला आता क्रॉस पट्टी. सो ते क्रॉस पट्टी मी लावून घेते. आणि हो, त्याच्या आधी थोडंसं त्याला कट करायचं आहे तो भाग, त्याच्यानंतर ते मला लावायचे आहे, ही नेहमीच मी लक्षात ठेवते. त्यानंतरच ते पार्ट मी जॉईन करत असते, जिथे जिथं कट द्यायचे आहेत व्यवस्थित कपडा मा मला कट करायचा आहे, मेजरमेंट घेऊन मी ते सगळं करत असते. आणि प्रत्येक शिलाई ही मी दोन दोन वेळा मारते, प्रेस टिप देते, म्हणजे कुठेही असं वाटायला नको की हे बिगनर आहे म्हणून कसंही कर काम करते म्हणून. सो मी फिनिशिंगनंच काम करण्याचा प्रयत्न करते, माझा तुम्हाला दिसतच आहे. सो आता दोन्ही साईडचा केला, पण खरं सांगते मला एक क्रॉसपट्टी खूप इरिटेट झाली, मला सुचत नव्हतं. मी माझ्या मुलीला कॉल केला, त्यानंतर तिने व्यवस्थित सांगितलं. त्याच्यानंतर मी घेतली त्याला काच बटन करा, म्हणजे जी पट्टी असते बटन पट्टी आणि हुक पट्टी, ती पण छान अटॅच केली. त्याच्या अजून बॅक साईडच्या पार्टचं थोडं काम बाकी आहे, कारण त्याला टक्स मारायचे आहेत आणि बॅक पट्टीही लावायची आहे. सो एक साईडचा टक्स मी मारलेला आहे, दुसऱ्या साईडचा तुमच्यासमोर मी मारत आहे, because तुम्हाला दिसायला हवं की हो मी हे स्वतः काम करत आहे म्हणून. तर माझे ते टक्स मारूनही झालेले आहेत. आणि हो, मध्ये मध्ये मशीन खूप माझा धागा तुटते मशीनचा, माहिती नाही का असं होते. सो तुम्हाला जर स कळत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा असं का होत आहे माझ्यासोबत. सो आणि हो, बॉबिनी मध्ये मध्ये संपून जायची, सो तीही भरावी लागायची मला. आणि हे झाल्यानंतर मी त्याला नंतर पट्टी अटॅच केली आणि खूप लवकर, म्हणजे हो उशीर लागत होता मला, बट मजाही येत होती. नवीन काहीतरी शिकत आहे की नवीन काहीतरी करत आहे. दुसऱ्यांच्या जवळून ब्लाऊज शिवून घालण्याच्या आनंदापेक्षा स्वतः मी ब्लाऊज शिवत आहे आणि ते स्वतः मी घालणार आहे, सो हा आनंद खूप वेगळा आहे. माझ्या मुलीनेच माझे ब्लाऊज शिवले होते. सो हे बघा तुम्ही क्रॉस पट्टी, त्याच्यानंतर मी आता याला पट्टी लावत आहे. ही पट्टी पण खूप फिनिशिंगने मी छान लावली आहे, प्रेस टिप दिली आहे त्याला, दोन दोन वेळा टिप मारलेले आहेत.
त्यानंतर त्याला तुरपाई करून ती टीप काढावीच लागते आपल्याला. आता जोडायचे आहे पार्ट, त्या आधी द्यायचे आहे त्याला मला गोट. ओके, सो हे मला माहिती नव्हतं, कारण आपण जनरली जे ब्लाऊज असते त्याला आधी गोट मारतो, नंतर बॅक त्याला बॅक पार्ट हे करतो अटॅच दोन्ही साईडनी, बट इथं एक साईडलाच गोट मारायचा होता आणि त्याचे दोन्ही पार्ट मला जॉईन करायचे होते. हे माझ्या मुलीने मला सांगितलं. त्यानंतर मी तसंच फॉलो केलं.
तर हे दोन्ही वेगवेगळे पार्ट आहेत आणि यांचे दोन्ही वेगवेगळे पार्ट घेऊन मला त्याला पायपिंग करायचे होते, हे मला माहिती नव्हतं, तेही तिने मला समजून सांगितलं.
त्याला
सो मी तसंच केलं. बघा किती छान बारीक पायपिंग आलेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. त्यानंतर आता मला हे दोन्ही पार्ट अटॅच करायचे आहेत, म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड. सो मी ते आता अटॅच करणार आहे. मी एक्सायटेड आहे की माझं ब्लाऊज कुठं काही होते का. हो, मला एका ठिकाणी खूप इरिटेट झालं, ते म्हणजे क्रॉस पट्टी. मी तुम्हाला आधीच सांगितलं, मला क्रॉस पट्टी एक खूप इरिटेट केली, ते मला व्यवस्थित अटॅच करता आली नाही, बट ते नंतर झालं व्यवस्थित आणि सगळे पार्ट माझे स्टिच करून झाले. फक्त बाकी होती अस्तीन, आणि अस्तीनही आता ती स्टिच करून होत आहे, तुम्ही बघतच आहात. सो खूप बरं वाटत आहे की फायनली मी माझा ब्लाऊज कंप्लीट केला आहे. थोडंसंच बाकी आहे आणि ते तुम्हाला इवन दिसणार आहे. म्हणजे पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आहे की कुठं काही झालेलं नाही, सगळं व्यवस्थित आलं. तर जिथे माझं चुकतं आणि चूक होते ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
सो फायनली मंडळी ब्लाऊज झाला आहे स्टिच करून, डोर लावायची आहे, बट याला ना खाली लटकन तयार करायचे आहे, तेही याच साडीचे फ्लॉवर तयार करायचे आहेत, ते मला माझ्या टीचरकडून शिकायचे आहेत. सो मी ते आता डोर लावणं रद्द केलं आहे आणि काच बटनही करायचे आहे, ते मी नंतर करणार, बट स्टिचिंग केली आहे. बघा तुम्ही किती छान दिसत आहे. मी तर हॅपी आहे, खरंच किचकट आहे, किचकट आहे. आणि एका ब्लाऊजसाठी मी कमीत कमी चार ते पाच तास घेतले. सो खरंच खूप डिफिकल्ट आहे. हॅट्स ऑफ जे टेलरिंगमध्ये काम करतात, टेलरिंग फील्डमध्ये काम करतात त्यांना. सो अशा प्रकारे झालं हे ब्लाऊज आणि खरंच सांगते फिंगर क्रॉस होते. So love you my teacher, <laughs> व्यवस्थित सांगितलं आणि माझी साडी वाचली. माझी नवीन साडी होती आणि माझ्या नवीन साडीवरचं ब्लाऊज होतं, सो त्याच्यामुळे काहीच झालं नाही, सगळं व्यवस्थित झालं. खरंच खूप हॅपी आहे मी. लवकरच ही साडी आणि ब्लाऊज लवकर घालणार आहे. आणि हे स्पेशली अस्तरचं ब्लाऊज होतं, सो त्याच्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये होते की काय होणार आहे, ब्लाऊज खराब होते की साडी आणि दुसरं ब्लाऊज आणणं पॉसिबल होत नाही, कारण हे साडीमधलं ब्लाऊज आहे आणि सेम मॅच भेटणं पॉसिबल नाही. बट असं काही झालं नाही, सगळं व्यवस्थित झालं. सो हा स्टिचिंगचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनल जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन प्रेस करा जेणेकरून तुम्ही नवीन नेक्स्ट व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि असे नवीन नवीन ब्लॉग्स मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे, because मी आता स्टिचिंग शिकत आहे, एक्सपेरिमेंट करणार आहे. सो माझी एकटीची तर ब्लाऊज मी शिवणारच नाही, अजून भरपूर बायकांचे ब्लाऊज शिवणार आहे. सो बघूया पुढे पुढे काय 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 होणार आहे. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.